मोहोळ तालुक्यातील गणेशोत्सव निर्भय वातावरणात संपन्न व्हावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालं असून एकूण 76 पोलीस अधिकारी, कर्मचारी व होमगार्डचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून 29 जणांना तडीपार करण्यात आला आहे, तर 90 जणांकडून चांगल्या वर्तणुकीचा बॉन्ड लिहून घेतला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी दिली. या संदर्भात गोपनीय विभागाचे हवालदार गोपाळ साखरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार एक पोलीस निरीक्षक, 3 सहाय्यक पोलीस निरीक्षक, 2 पोलीस उपनिरीक्षक, 40 पोलीस अंमलदार व 30 होमगार्ड असा बंदोबस्त तैनात केला आहे. उत्सव काळात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी 29 गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांना तडीपार केले आहे. अवैध व्यवसाय करणाऱ्या 6 जणांकडून चांगल्या वर्तणुकीचं बॉन्ड लिहून घेण्यात आलं आहे. कायम भांडण व तक्रारी करणाऱ्या 90 जणांना तंबी देऊन त्यांच्याकडून चांगल्या वर्तणुकीचे बॉन्ड लिहून घेतले आहे. प्रत्येक गणेश मंडळांना नोटिसा देऊन उत्सवाचे अनुषंगाने आचारसंहिता व नियमांचे पालन करण्याचे तसंच ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन न करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. गणेश स्थापने दिवशी 10 मंडळांनी मिरवणुका काढून गणेशाची प्रतिष्ठापना केली आहे, तर विसर्जनाच्या दिवशी 62 मंडळे मिरवणुका काढणार आहेत. उर्वरित मंडळांनी डीजे व डॉल्बीला बंदी असल्याने जागेवरच विसर्जनाचे नियोजन केले आहे. डीजेसाठी खर्च होणाऱ्या पैशात सामाजिक उपक्रम राबविण्याची त्यांनी ग्वाही दिली. दरम्यान नगर परिषद कार्यालय ते लोकनेते चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा गणेश मूर्ती व शोभेचे साहित्य विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी स्टॉल लावले आहेत. मात्र ग्राहकांना मोकळ्या मनाने खरेदी करता यावं व वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी यंदा प्रथमच त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. गणेशोत्सव शांततेत व आनंदमय वातावरणात पार पडावा यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक शेडगे यांनी केले आहे.